नमस्कार, मी सुषमा या आपल्या चॅनलवरती तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आपण या साडीपासून प्रिन्सेस कटमध्ये लॉंग वन पीस कसा करायचा हे बघणार आहोत. कटिंगचा पार्ट या अगोदरच्या व्हिडिओमध्ये अपलोड केलेला आहे. या व्हिडिओमध्ये फक्त आपण स्टिचिंग कशी करायची हे पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. या ड्रेसमध्ये आपण इनविजिबल शिलाई कशी करायची हे शिकवलेलं आहे. तर हे बघा, शोल्डरची शिलाई आपली अजिबात बाहेर दिसत नाही, शोल्डरची शिलाई आपली आतमध्ये आहे. सेम त्याच पद्धतीने आपली प्रिन्स कटची शिलाईसुद्धा बाहेर दिसत नाही. आणि आपण प्रिन्स कटला पफ लावलेले आहेत आणि पफसुद्धा आपले इनविजिबलच आहेत. आणि आपण पफला अस्तर लावला आहे. पफला अस्तर कसे लावायचे हेही मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे आणि खूप साऱ्या टिप्ससुद्धा सांगितलेल्या आहेत. तसेच आपली कमरेची शिलाईची लाईनसुद्धा दिसत नाही. तसेच काही जणांना कमरेच्या फिटिंगमध्ये प्रॉब्लेम येतो, मी अगदी व्यवस्थित सांगितलेलं आहे. आणि हो, साडीच्या ड्रेसची शिलाई किती घ्यायची आणि त्यामध्ये डिझाईन बनवल्यानंतर एक्स्ट्रा किती घ्यायची हेही मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. म्हणजेच काय, हा व्हिडिओ खूप युजफुल होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा पूर्ण बघा. हा मी बॅक पार्ट घेतलेला आहे आणि यावरती अस्तर ठेवून शिलाई मारून घेतलेली आहे, म्हणजेच अस्तर आणि मेन पीस जोडून घेतलेला आहे. आता आपण बॅक पार्टचा सेंटर काढून घ्यायचा आहे आणि त्यावर तयार केलेला गळा अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. गळा बॅक पार्टवरती ठेवून मी डायरेक्ट कटिंग करते, नंतर मी शिलाई मारते. अशा पद्धतीने गळा कटिंग करताना आपला मुंडा दोन्हीकडचा सेम आहे की नाही या गोष्टीची अगोदर काळजी घ्यायची आहे, नंतरच आपण गळा कट करायचा आहे. अशा पद्धतीने आपण कटिंग केल्यामुळे आपला गळा पटकन जोडून होतो. गळा कट करून झाल्यानंतर अगोदर त्यावरती शिलाई मारून घ्या आणि नंतर कॅनव्हास जोडायला सुरुवात करा. आणि गळा जोडताना आपण सेंटरपासून सुरुवात करायची आहे, जेणेकरून आपला गळा दोन्ही साईडून सेम येईल. अशा पद्धतीने आपण गळा जोडल्यामुळे आपला गळा पटकन जोडून होतो. गळा कसा कट करायचा ही अगदी बेसिक गोष्ट आहे, हे सगळ्यांना माहीतच असते, त्यामुळे मी या व्हिडिओमध्ये दाखवलं नाही. तुम्हाला जर पाहिजे असेल तर मला कमेंट करा, मी अगदी डिटेलमध्ये त्यासाठी वेगळा व्हिडिओ घेऊन येईन. आता आपली सेंटरपासून एक साईड जोडून झालेली आहे. आता आपण सेंटरपासूनच दुसरी साईड जोडायला सुरुवात करायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने हळूहळू कापड आणि त्यावरती कॅनव्हास ठेवून गळा जोडून घ्यायचा आहे. आपला गळा पूर्ण जोडून झाल्यानंतर मी यावरती डबल शिलाई मारते आणि डबल शिलाई मारून झाल्यानंतर आपण याला छोटे छोटे कट द्यायचे आहेत आणि कट देऊन झाल्यानंतर आपण गळा पलटी करून घ्यायचा आहे. पाठीमागच्या गळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. साडीचा ड्रेस असेल तर अशा ड्रेसवरती डीप गळे चांगले वाटतात, पण काही कस्टमरला डीप गळे आवडत नाही, तर तुम्ही त्यांच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने आपला पाठीमागचा मटका गळा तयार आहे. आता आपण यावरती टक्स मारून घेऊयात. टक्स आपण रुंदीला 4 इंच व उंचीला 4.5 इंच घेतलेले आहेत.
कापडाची घडी करून पाठीमागच्या साईडला सुद्धा अशा पद्धतीने टक्सची मार्किंग करून घ्यायची आहे. बॅक साईडला आपल्या दोन्ही साईडला टक्स मारून झालेले आहेत. आता आपली बॅक साईड तयार आहे. आता आपण फ्रंट साईड तयार करून घेऊयात. आता आपण फ्रंट साईडचा अस्तर व मेन पीस फक्त मुंड्यापर्यंत आपण जोडून घ्यायचा आहे आणि त्यानंतर पुढचा गळा त्यावरती ठेवून गळ्यावरती शिलाई मारायची आहे. नंतर गळा कट करून त्याला छोटे कट देऊन गळासुद्धा पलटी करून घ्यायचा आहे. म्हणजेच आपण गळा तयार करून घ्यायचा आहे. गळा तयार करून झाल्यानंतर मेन पीस आपण अशा पद्धतीने वरती करायचा आहे आणि खालच्या साईडून अस्तरला प्रिन्स कट जोडून घ्यायचा आहे. सेम त्याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडचा सुद्धा प्रिन्स कट जोडून घ्यायचा आहे. प्रिन्स कट जोडताना शिलाईचा भाग आहे तो मेन पीसच्या साईडला आला पाहिजे, या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. हे बघा, आपला प्रिन्स कट अगदी बरोबर बसलेला आहे, कुठेही एक्स्ट्रा शिल्लक राहिलेला नाही किंवा आपल्याला कुठेही कमी पडलेला नाही. तुम्हाला जर प्रिन्स कट अगदी साध्या सोप्या पद्धतीने कसा बनवायचा हे जर शिकायचं असेल तर माझ्या अगोदरची व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. मी त्या व्हिडिओमध्ये अगदी साध्या सोप्या पद्धतीने प्रिन्स कट कसा करायचा हे दाखवलेलं आहे. आपल्याला फ्रंट साईडला इथे टक्स मारायचे आहेत. इथे मी तुम्हाला एक छोटीशी टीप देते. तुम्हाला जर मेन पीसला टक्स नको असतील तर ते एक्स्ट्राचं कापड तुम्ही खाली करून ते नंतर कट करू शकता. फक्त अस्तरच्या साईडला तुम्ही टक्स मारू शकता. काही वेळेला मेन पीसचं कापड पातळ असतं, मग अशा वेळी जर आपण टक्स मारला तर तो दिसायला चांगला दिसत नाही. अशा वेळी तुम्ही टक्स न मारता ते एक्स्ट्राचं कापड कट केलं तरी चालेल. आता आपण अस्तरला टक्स मारून घ्यायचे आहेत. टक्स मारताना आपण दोन्ही साईडून एक एक इंच अंतर सोडायचं आहे आणि सेंटरला एक सेमी अंतर घेऊन दोन्ही साईडून कमी कमी अंतर घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे टक्स मारून घ्यायचा आहे. प्रिन्स कट जोडताना सवयीप्रमाणे मी प्रिन्स कट जोडला, त्यामुळे शिलाई बाहेरच्या साईडला आलेली आहे, ती उचलून मला पुन्हा शिलाई आतल्या साईडला करावी लागणार आहे. त्यामुळे मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे की प्रिन्स कट जोडताना आपली शिलाई मेन पीसच्या बाजूला आली पाहिजे. टक्स मारून झाल्यानंतर मेन पीसला आपण प्रिन्स कट जोडून घेतलेला आहे. आता आपण पफ कसे लावायचे हे बघूयात. पफ जर आपण डायरेक्ट अशा पद्धतीने लावले तर आपले पफ दिसतील, कारण आपलं वरचं कापड हे पातळ आहे, त्यामुळे आपले आतले पफ दिसत आहेत. त्यामुळे आपण आता पफला अस्तर लावून घेणार आहोत. तर पफला अस्तर लावताना आपण पफपेक्षा एक एक इंच एक्स्ट्रा कट करून घेणार आहोत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पफला अस्तर जोडताना पफ अशा पद्धतीने वरती पकडायचा आहे आणि त्यानंतर त्याला अस्तर लावायला सुरुवात करायची आहे.
पफ अशा पद्धतीने उभा धरून सगळीकडून गोल असं अस्तर लावून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्राचं काही कापड असेल ते आपण कट करायचं आहे. सेम याच पद्धतीने आपण दुसरा पफ तयार करून घेतलेला आहे. आता आपण मेन पीसला पफ कसा लावायचा हे बघूयात. अगोदर आपण पफचा सेंटर काढून घ्यायचा आहे. जिथे आपला प्रिन्स कटला टक्स पॉईंट येतो त्या प्रिन्स कटवरती आपण अशा पद्धतीने टक्स ठेवून जोडून घ्यायचं आहे. म्हणजे खूप अशी शिलाई मारायची नाही, फक्त सेंटरलाच थोडीशी आपण शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा, मी दुसऱ्या साईडलाही तुम्हाला अगदी व्यवस्थित दाखवत आहे की आपण कशा पद्धतीने पफ लावलेला आहे. अशा पद्धतीने टक्स पॉईंटच्या इथे पफ ठेवून त्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारायची आहे म्हणजेच आपल्याला पफ अस्तरला अटॅच करायचा आहे. पफ जोडून झाल्यानंतर प्रिन्स कटचा मुंडा आणि खालच्या साईडची शिलाई मारून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मेन पीस आणि अस्तर सगळीकडून आपण जोडून घ्यायचं आहे. हे बघा, आपली वरची फ्रंट साईडसुद्धा तयार आहे, किती छान दिसते. आणि आता आपण खालच्या साईडून बघूया. हे बघा, खालच्या साईडून सुद्धा आपले पफ आणि आपलं प्रिन्स कटची शिलाई वगैरे ते सुद्धा आपलं बाहेर कुठे दिसत नाही. शिलाई सगळे आपल्या अस्तरच्या खालीच आहे, त्यामुळे तेही सुद्धा दिसायला खूप छान दिसते. आता आपण खालचा स्कर्ट तयार करण्यासाठी अस्तर घेतलेला आहे आणि अस्तरवरती आपण अगोदरच टक्सची मार्किंग केली होती, त्यावरती आपण टक्स जोडून घ्यायचे आहेत. टक्स हे उंचीला आपण 8 इंच घेतलेले आहेत आणि हे टक्स आपण कसे घेतले हे मी कटिंगमध्ये दाखवलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला जर हे टक्स कसे घेतले हे पाहिजे असेल तर ती अगोदरची व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की आपण टक्स कशा पद्धतीने घेतलेले आहेत. टोटल आपण 4 टक्स मारलेले आहेत आणि साईडला एक्स्ट्रा राहिलेलं कापड आपण क्रॉस अशा पद्धतीने कट केलेलं आहे. सेम त्याच पद्धतीने आपण पाठीमागची साईडसुद्धा टक्स मारून तयार केलेले आहे. आता आपण मेन पीस म्हणजे साडीवरती प्लेट कशा घ्यायच्या हे बघूयात. त्यामुळे सुरुवातीला आपण 2 इंच अंतर सोडून प्लेट मारायला सुरुवात करायची आहे आणि आपण प्लेट मारताना प्लेट 1 इंच आतमध्ये जाईल एवढ्या अंतरावरती आपण प्लेट घेतलेले आहे. तुम्ही व्हिडिओ अगदी व्यवस्थित बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की आपण प्लेट कशा पद्धतीने मारलेले आहे ते. हे बघा, अगोदर आपण अशा पद्धतीने एक प्लेट मारून घ्यायची आहे, त्यानंतर कापड असं पुढे सरकवायचं आहे आणि ते कापड आपण दुसऱ्या प्लेटच्या आतमध्ये घ्यायचं आहे. प्लेट आपण खाली सरकवताना टोटल आपलं 1 इंच कापड खाली सरकलं पाहिजे, अशा पद्धतीने आपण प्लेट घ्यायची आहे. थोडक्यात काय आपण 1-1 इंचाच्या मोठ्या मोठ्या प्लेट घेणार आहोत. तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की आपण कशा पद्धतीने प्लेट घेतलेले आहेत ते.
प्लेटच्या दोन्ही साईडून आपण 2-2 इंच अंतर सोडायचं आहे आणि सेम याच पद्धतीने आपण दुसरा पार्टसुद्धा तयार करून घ्यायचा आहे. अगोदर आपण जो फ्रंट तयार करून घेतला होता तो फ्रंट आता घ्यायचा आहे. आपण शोल्डरची पट्टी इनविजिबल करणार आहोत. यासाठी शोल्डर जोडताना अस्तरच्या भागावरती अस्तर ठेवायचा आहे आणि मेन पीसवरती मेन पीस ठेवायचा आहे आणि त्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा, शिलाई मारून झाल्यानंतर शिलाईचा भाग आपला मध्यभागी दिसेल. खालच्या साईडून आणि वरच्या साईडून आपली अजिबात शिलाई दिसणार नाही. हे बघा, आपली गळ्याची लाईनसुद्धा अगदी सरळ व्यवस्थित दिसत आहे. आता आपण याच्यावरती डबल शिलाई मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण शोल्डर जोडून घ्यायचे आहेत. सेम याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडचा सुद्धा शोल्डर जोडून घ्यायचा आहे. शोल्डर जोडून झाल्यानंतर आपण इथे स्लीव्स अटॅच करायचे आहेत. ह्या स्लीव्स मी कशा तयार केल्या ह्याचा मी वेगळा व्हिडिओ अपलोड करेन, कारण एकाच व्हिडिओमध्ये दाखवला असता तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता, मग तुम्हालासुद्धा बघायला कंटाळा आला असता. त्यामुळे मी स्लीव्सची व्हिडिओ इथे अपलोड केलेली नाही, याची मी वेगळी व्हिडिओ अपलोड करेन. स्लीव्स नेहमीप्रमाणे अटॅच करून घ्यायचे आहेत. दोन्ही साईडला आपण स्लीव्स अटॅच करून घेतलेले आहेत. आता आपण खालचा पार्ट कसा जोडायचा हे बघूयात. अगोदर आपण ड्रेसचा वरचा पार्ट सरळ ठेवलेला आहे, त्यावरती साडीचा खालचा भाग उलट ठेवायचा आहे आणि त्याखाली अस्तरचा भाग उलट ठेवायचा आहे. म्हणजेच काय, मधला पार्ट आपण सरळ ठेवून खालचा पार्ट आणि वरचा पार्ट उलट ठेवायचा आहे. मी पुन्हा एकदा सांगते, फ्रंट साईडमध्ये ठेवून अस्तरच्या साईडला अस्तरची बाजू जोडायची आहे आणि मेन पीसच्या साईडला मेन पीसची बाजू जोडायची आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. हे तुम्हाला समजण्यासाठी मी डबल सांगितलेलं आहे. आणि शिलाई मारून झाल्यानंतर हे आपलं अशा पद्धतीने दिसेल. सेम याच पद्धतीने आपण दुसरी साईड ही जोडून घ्यायची आहे. आता आपली खालची बाजू शिलाई मारून तयार आहे. आता आपण पुढच्या साईडला बेल्ट लावून घ्यायचा आहे. बेल्ट मी अगोदरच तयार करून ठेवला होता. फिटिंग करायच्या अगोदर बेल्ट आपल्याला इथे जोडून घ्यायचा आहे. बेल्ट जोडताना आपली खालची जी शिलाई आहे त्या शिलाईवरती बेल्टचा सेंटर ठेवलेला आहे, म्हणजे अर्धी पट्टी वरच्या साईडला आहे आणि अर्धी पट्टी आपली खालच्या साईडला आहे. आता आपण नेहमीप्रमाणे दंडघेर मुंडा अशा पद्धतीने मापे टाकायचे आहेत किंवा तुम्ही साईडून डायरेक्ट 1.5-1.5 इंच अशा पद्धतीने मार्किंग केली तरी चालेल. आता आपण फिटिंगची लाईन कशी मारतो हे अगदी व्यवस्थित बघा. बऱ्याच जणांना कमरेची इथून खाली शिलाई कशी मारायची हे कळत नाही किंवा जमत नाही. अशा व्यक्तींनीही ते व्हिडिओ व्यवस्थित बघा, म्हणजे तुम्हाला सहज समजेल की मी कशा पद्धतीने फिटिंगची लाईन मारलेली आहे.
इथे आपण जिथे कमरेच्या चुन्या घेतलेल्या आहेत तिथून आपण 4 इंच खाली घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने क्रॉस लाईन मारायची आहे. कमरेपासून आपण क्रॉस लाईन खाली घेतो तिथे चारही बाजू आपण सोबत धरून शिलाई मारायची आहे. क्रॉस लाईन मारून झाल्यानंतर आपण अस्तरची बाजू साईडला करायची आहे आणि फक्त साडीचाच भाग घ्यायचा आहे. साडीच्या भागावरती शिलाई मारायला सुरुवात करताना जिथे आपण क्रॉस लाईनला सुरुवात केली होती तिथूनच आपण खाली शिलाई मारायला सुरुवात करायची आहे. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही नवीन देण्याचा नक्कीच प्रयत्न करत असते आणि कोणतीही गोष्ट तुम्हाला शिकवताना ती तुम्हाला सहज समजेल अशा भाषेत सांगत असते. त्यामुळे तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या या फॅमिलीमध्ये सहभागी व्हा. फक्त आपण साडीचे दोन भाग एकत्र घेऊन शिलाई मारून घेतलेली आहे. हे बघा, आपण आता साडीला छोटासा असा कट द्यायचा आहे आणि साडी आतल्या साईडला ढकलायची आहे आणि फक्त आता आपण अस्तरची बाजूच घ्यायची आहे, म्हणजेच फक्त आपण अस्तरच्या बाजूवरती आता आपण शिलाई मारायची आहे. सेम याच पद्धतीने दुसऱ्या साईडची फिटिंग करून घ्यायची आहे. तुम्हाला मी अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगते. तुम्ही मेन पीसला चुन्या घेताना चुन्या खूप जवळून घेतल्यात तर तुम्हाला फिटिंग करताना त्या चुन्यामध्ये येतील आणि आपली फिनिशिंग खूप खराब येईल. त्यामुळे चुन्या घेताना 2-2 इंचाचं अंतर सोडून चुन्या घ्यायच्या आहेत. माझ्या मैत्रिणींनो, तुमच्याकडून अशा पद्धतीच्या काही चुका होऊ नये, तुमची फिनिशिंगसुद्धा छान हवी म्हणून मी अशा काही छोट्या छोट्या टिप्स सांगत असते. हे बघा, आपली अस्तरची शिलाई आता मारून झालेली आहे. आता आपण बाहेरून फिनिशिंग कशी दिसते हे बघूयात. ते बघा, बाहेरून आपली फिनिशिंग अगदी व्यवस्थित आलेली आहे. तर आपला हा साडीचा ड्रेस शिवून तयार आहे. अशा ड्रेसची शिलाई किती घ्यायची हे बऱ्याच जणांना माहीत नसते. तर अशा ड्रेसची शिलाई तुम्ही कमीत कमी 500 ते 600 रुपये घ्यायचे आहेत आणि अस्तर त्यांचं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक्स्ट्रा काही डिझाईन केली तर 50 ते 100 रुपये वाढवून घ्यायचे आहेत. हे मी कमीत कमी रेट सांगितलेला आहे, तुम्ही तुमच्या एरियाप्रमाणे अजून वाढवलेत तरी चालतील. हे बघा, अशा पद्धतीने आपण डिझाईनच्या स्लीव्स वगैरे तयार केलेल्या आहेत. या स्लीव्सची व्हिडिओ मी लवकरच अपलोड करेन आणि पाठीमागून सुद्धा आपण असे मल्टी कलरचे लटकन लावलेले आहेत. तर तुम्हाला हा ड्रेस आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.